1.5 वर्षा 2 वर्षाखालचं राजकारण, त्या राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडल्या आणि काँग्रेसचे तुमचेच मोठे नेते भाजपमध्ये गेले, त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते भाजपमध्ये गेले, पण तुम्ही अजूनही काँग्रेसमध्येच आहात. तर याविषयी काय सांगाल? का भाजपमध्ये गेला नाहीत का, किंवा तिकडून काही ऑफर म्हणाल का, या पद्धतीचं काही आलं नाही?
माझं कुटुंब आणि माझं गावही सरास आम्ही आदरणीय भगीरथ शंकररावजी चव्हाण साहेबापासून आम्ही काँग्रेसमध्येच काम करतो आणि आम्हाला माननीय शंकररावजीचे सुपुत्र अशोकरावजी चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री त्यांच्याबद्दल आमची काहीही तक्रार नाही. आमची तक्रार आहे ती भाजपच्या धोरणाबद्दलची. आमची तक्रार भाजप धोरण. भाजपच्या काळामध्ये 11 वर्षामध्ये साधारणतः 11 वर्षे भाजप सरकारला झाली, त्यामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई नाही. बरेच या 2-3 वर्षात अतिवृष्टीचे बरेच पाण्यापासून नुकसानी शेतकऱ्यांच्या झाल्या. त्या काळात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नाही. आणि विमा शेती विम्याच्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण बरोबर नाही. 2 ते 3 वर्षापासून शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही. आणि हा भाजपचा खोटारडेपणा, त्यामध्ये जाहीर करून कर्जमाफीसुद्धा शेतकऱ्यांना मिळाली नाही. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरलेले नाहीत.